छत्रपती शिवरायांनी स्थापन केलेलं स्वराज्य हे बळीराजाच्या राज्याची आठवण करून देणारं होतं. रयत सुखासमाधानानं नांदत होती. स्वराज्यामध्ये सगळीकडे भरभराट होती. म्हणून तर आमची खेड्यातली माय म्हणायची, काय सांगू बाई माझ्या शिवबाचं राज ग, चार घास सुखाचे मुखामंदी, लेकीबाळी होत्या साऱ्या सुखामंदी ग माय, लेकीबाळी होत्या साऱ्या सुखामंदी. स्वराज्य येण्यापूर्वी वतनदार जमीनदार मुजोर बनले होते. गोरगरीब शेतकऱ्यांच्या लेकीबाळींच्या आबरूला किंमत उरली नव्हती. दिवसा ढवळ्या त्यांची आबरू लुटली जात होती. परंतु स्वराज्य स्थापन झालं आणि जमीनदार वतनदारांच्या मुजोरीला आळा बसला. स्वराज्याचं तोरण बांधल्यानंतर जिजाऊ लेकी सुनांसह खेड शिवापुरी मुक्कामी होत्या. एक पन्नासीतला बाप आपल्या विशीतल्या पोरीचं प्रेत आपल्या हातावर घेऊन वाड्यामध्ये आला. केविलवाण्या नजरांनी वाडा भरला होता. त्या बापानं आपल्या मुलीचं प्रेत जिजाऊंच्या पुढे टाकलं आणि डसा डसा रडायला सुरुवात केली. त्याच्या पोरीवर बलात्कार करून तिचा खून करण्यात आला होता आणि याची वाच्यता जर कुठं केली तर संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त करून टाकू अशी धमकी सुद्धा दिलेली होती. जिजाऊंनी त्याला धीर दिला आणि विचारलं, हे पाशवी कृत्य करणारा कोण आहे, त्याचं नाव सांगा. त्यावेळेस रांझाचा पाटील असं नाव त्या बापाच्या मुखातून बाहेर पडलं आणि तो धाडकन जमिनीवर कोसळला. जिजाऊंनी शिवरायांना निरोप पाठवला. शिवरायांनी ताबडतोब येसाजी कंकांना रांझाच्या पाटलाला पकडून आणायला पाठवलं. येसाजी कंकांनी रांझाच्या पाटलाच्या मुसक्या आवळल्या आणि दरबारामध्ये हजर केलं. पाटील मगरूरपणे दरबारामध्ये उभा होता. केलेल्या कृत्याचा अजिबात पश्चाताप त्याच्या चेहऱ्यावर दिसत नव्हता. शिवरायांनी त्याला विचारलं, बोल, हे तू कृत्य केलंस, तुला भीती वाटली नाही? त्यावेळेस तो रांझाचा पाटील गरजला, भीती? आणि आम्हाला कसली आली भीती? असे कित्येक कृत्य आम्ही वर्षानुवर्ष करत आलोय, तेव्हा कुठं बिघडलं नाही आणि आजच काय बिघडले? शिवरायांच्या तळपायाची आग मस्तकाला गेली. त्यांनी जिजाऊंकडे पाहिलं. जिजाऊंच्या डोळ्यामध्ये अंगार फुलला होता. शिवरायांना इशारा समजला आणि त्यांनी आदेश दिला, राजाच्या पाटलाचे हात आणि पाय छाटण्यात येऊन त्याचा चौरंग करण्यात यावा. शिवरायांच्या आदेशाची अंमलबजावणी झाली. रयत सुखावली. स्वराज्याच्या देव्हाऱ्यामध्ये स्त्रीला देवतेचा दर्जा देणारे शिवराय होते. म्हणून तर आजही आमच्या मनामनावरती राज्य करत आहे. धन्य ती माता जिजाऊ आणि धन्य तो राजा शिवाजी. भेटूयात पुन्हा.